श्री स्वामी समर्थ. तुम्ही अनेकदा म्हणता की आपण खूप कष्ट करतो पण फळ मिळत नाही. घरात पैसा येतो पण टिकत नाही. जेव्हा यश आपल्या दारावर येऊन परत जाते तेव्हा हे जाणून घ्या की ते केवळ कठोर परिश्रमाच्या अभावामुळे नाही, तर काही सवय आणि ऊर्जा आपल्या नशिबाला बांधून ठेवतात. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही दररोज फक्त दहा छोटी कामे करायला सुरुवात केली तर दुर्दैव तुमच्या मागे लागणार नाही आणि धनाची देवी लक्ष्मी तुमच्यापासून दूर राहणार नाही. तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुम्हाला फक्त काही दैनंदिन चुका सोडून द्याव्या लागतील आणि तुमच्या जीवनात काही शुभकृत्य अंगीकारावी लागतील. मित्रांनो, आज मी तुम्हाला त्या दहा चमत्कारी गोष्टींबद्दल सांगणार आहे ज्या दररोज केल्यास देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल आणि तुमच्या आयुष्यात आशीर्वाद, आनंद, शांती आणि समृद्धी येईल. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग त्या दहा कामांबद्दल जाणून घेऊया. सुरुवात करूया जे तुम्हाला संपत्ती, प्रगती आणि आनंदाकडे घेऊन जातील. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठता तेव्हा पहिल्यांदा तुम्ही आपल्या इष्टदेवतेचे, कुलदेवतेचे नामस्मरण करायचं आहे. दिवसाची सुरुवात ही आपल्या इष्टदेवतेच्या नामस्मरणानेच करायची आहे. तसेच तुम्ही जेव्हा उठता तेव्हा तुम्ही जेव्हा उठता तेव्हा दोन्ही तळहाताकडे बघायचं आहे आणि दोन्ही तळहाताकडे बघून तुम्हाला कराग्रे वसती करमुले तू सरस्वती असा हा कुलदेवतेचा मंत्र म्हणायचा आहे. यामुळे तुमचा दिवस हा खूप छान जातो आणि तुमच्यावर लक्ष्मी मातेची कृपा ही राहते. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही अंघोळ करता तेव्हा अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही दररोज चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि जर गुरुग्रह मजबूत असेल तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते आणि आपली प्रगती ही होत राहते. त्यामुळे तुम्ही दररोज न चुकता चिमूटभर हळद आपल्या अंघोळीच्या पाण्यात टाका किंवा दर गुरुवारी तरी चिमूटभर हळद तुम्ही आपल्या अंघोळीच्या पाण्यात टाकायला विसरू नका. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण याचा परिणाम हा आपल्याला खूप असा परिणाम पाहायला मिळतो. आपल्या आयुष्यात हळूहळू प्रगती व्हायला सुरुवात होते आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. ज्या काही अडचणी येत होत्या त्या हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. त्यानंतर आंघोळ करत असताना रोज हे दात आपण स्वच्छ केलेच पाहिजेत. जर आपण दात घासत नसतो तर आपल्यावर लक्ष्मीची कृपाही राहत नाही, कारण लक्ष्मी मातेला अस्वच्छता ही अजिबात आवडत नाही. त्यामुळे आपण जेवढे स्वच्छ नीटनेटके राहू तेवढ्यावरच आपल्याला लक्ष्मीची कृपा आपल्यावर होत राहते. त्यामुळे रोज स्वच्छ दात घासावेत, आंघोळ करावी आणि रोज मळकटलेले किंवा फाटलेले कपडे घालू नये. जरी तुम्ही घरी असाल तरीसुद्धा रोज स्वच्छ धुतलेले कपडे आपण वापरावेत.
तसेच केस हे नेहमी विंचरलेले असावेत, कधीही गबाळ्यागत राहू नये. यामुळे सुद्धा आपल्यावर लक्ष्मीची कृपा ही राहत नाहीत. जे लोक स्वतः स्वच्छ नीटनेटके राहत नाहीत त्यांना त्यांच्यावरती सुद्धा लक्ष्मीची कृपा ही राहत नाही. महिलांनी देखील आंघोळ केल्यानंतर थोडा साज शृंगार करावा, कारण लक्ष्मी मातेला साज शृंगार हा आवडतो. चौथी गोष्ट म्हणजे रोज देवपूजा ही घरातील कर्त्या पुरुषांनी केली पाहिजे. जर घरातील कर्त्या पुरुषाला नाही जमले तर घरातील महिलांनीही घरातील देवतांची पूजा अर्चा ही केलीच पाहिजे. ज्या घरात रोज देवपूजा होते त्या घरात नकारात्मक ऊर्जा ही राहत नाही आणि सकारात्मकतेचा वास हा कायम राहतो. आणि ज्या घरात सकारात्मकता असते त्या घरात लक्ष्मी मातेचा वास हा कायम राहतो. तसेच रोज सूर्याला जल अर्पण केले पाहिजे. सूर्याला जल अर्पण केल्यामुळे आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह हा मजबूत होतो आणि सूर्यग्रह हा एकमेव असा ग्रह आहे, तो ग्रह जर मजबूत असेल तर आपल्यावर कधीच कुठलेच संकट येत नाही आणि आपली प्रगती ही दिवसेंदिवस होत राहते. त्यामुळे आंघोळ केल्यानंतर आणि घरातील देवतांची पूजा केल्यानंतर रोज सूर्याला जल हे अर्पण केले पाहिजेत. या छोट्या छोट्या सवयी आहेत, या सवयी जर आपण रोज अंगीकारल्या तर आपली प्रगती ही दिवसेंदिवस होतच राहते आणि आपल्याला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. ज्या कोणी श्रीमंत व्यक्ती असतात की त्या व्यक्ती रोज ही कामे नित्यनियमाने करत असतात आणि म्हणूनच त्या श्रीमंत असतात. आणि मग आपल्याला असं वाटतं की त्यांच्याकडे खूप पैसा आहे, पण त्यांच्या या सवयी आहेत की त्यांना श्रीमंत होण्यापासून रोखू शकत नाहीत. त्यानंतर पाचवी गोष्ट अशी आहे की सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपण तुळशी मातेची पूजा ही केली पाहिजे. दररोज तुळशीला जल अर्पण केले पाहिजे. हळद, कुंकू, अक्षता अर्पण केल्या पाहिजेत. तुळशी मातीमध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो आणि तुळस ही भगवान विष्णूंनाही प्रिय आहे. त्यामुळे रोज तुळशीला जल हे अर्पण केल्याने भगवान श्रीहरी विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि जिथे भगवान श्रीहरी विष्णूंचा वास राहतो तिथे माता लक्ष्मी ही आपोआपच येत असते. त्यामुळे तुळशी मातेची पूजा ही नित्यनियमाने करावी. तुळशी मातेला रोज जल अर्पण करावे. फक्त रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण करू नये, कारण त्या दिवशी तुळशी मातेचा कि किंवा भगवान श्रीहरी विष्णूंचा, लक्ष्मी मातेचा हा उपवास असतो असं मानलं जातं. त्यामुळे एकादशी आणि रविवारी तुळशीला जल अर्पण करू नये. मात्र इतर वेळी आपण नित्यनियमाने तुळशीला जल अर्पण करावे. प्रत्येक शुभ कार्यात आणि प्रत्येक शुभ प्रसंगी सर्वात पवित्र स्थान असलेली एकमेव गोष्ट म्हणजे कापूर. आपल्या शास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की जिथे कापूर जळतो तिथे नकारात्मकता जळून राख होते, वास्तुदोष दूर होतात.
आणि देवतांचे आशीर्वाद आपोआपच मिळतात. मित्रांनो, कापूर हा केवळ एक सुगंधित पदार्थ नाही, तर तो देवांशी जोडण्याचे एक माध्यम आहे. असा घटक जो तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मक ऊर्जेची भर घालतो. आठवड्यातून किमान एकदा कापूर घरात जाळावा. जेव्हा जेव्हा तुम्ही कापूर पेटवता तेव्हा मनात भक्ती आणि भावना ठेवा आणि पहा, तुमच्या आयुष्यातील काळ्या सावल्या हळूहळू प्रकाशात कशा बदलू लागतील. आणि आता आणखीन एक दैवी सत्य विचारात घ्या. निसर्गाचा नियम खूप सोपा पण खोल आहे. तुम्ही या विश्वाला जे काही द्याल ते तुम्हाला दुप्पट परत करेल. जर तुम्ही पैसे किंवा अन्न धरले तर ते तुमच्या हातून निसटेल, पण जर तुम्ही ते दान केले तर तुमच्या आयुष्यात शंभर पट जास्त परत येईल. मित्रांनो, देणगी फक्त पैशाची नाही तर प्रेम, सेवा आणि वेळेची देखील आहे. पण यातील सर्वोत्तम दान म्हणजे अन्न आणि पैशाचे दान, कारण या दोन्ही गोष्टी गरजू व्यक्तीच्या आयुष्यात जीव आणतात. दुसरे म्हणजे संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात दोन लवंगा घाला. तुमची इच्छा असल्यास तुम्ही दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना किंवा एका बाजूला हा दिवा लावू शकता. असे केल्याने देवदेवतांसह पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात, त्यामुळे घरात समृद्धी येते. जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दूध शिंपडा. असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्तता मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर झाडू मारू नये. असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून निघून जाते आणि गरिबी जात नाही. असे मानले जाते की ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही घर झाडू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणताही पाहुणा ते पाहू शकणार नाही. झाडू पलंगाखाली ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असले पाहिजेत. विशेषतः ईशान्य, उत्तर आणि वायव्य कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवले पाहिजेत. वॉशरूम ओले ठेवणे आर्थिक परिस्थितीसाठी चांगले नाही. संध्याकाळच्या वेळी नकारात्मक ऊर्जा प्रबळ असल्याने खालील गोष्टी करण्यास मनाई आहे. झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडणे, असभ्य आणि खोटे बोलणे, रागावणे, शाप देणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे आणि देणे, रडणे, वैदिक मंत्राचे पठण करणे, कोणत्याही शुभकार्य करणे, दारात उभे राहणे, वरील नियमांचे पालन न करणे यामुळे आशीर्वाद हिरावून घेतला जातो. त्याचवेळी व्यक्ती अनेक प्रकारच्या समस्यांनी घेरली जाते. जिथे मद्यपान, महिलांना अनादर, मांसाहार आणि अनैतिक कृत्यांना महत्त्व दिले जाते तिथे लक्ष्मी वास करत नाही. घरातील स्त्रीचा आदर करा. दक्षिणेकडे पाय ठेवून झोपू नका. जर तुमचा शर्ट आणि पॅन्टचे खिसे फाटले असतील तर ते दुरुस्त करून घ्या. तुमच्या पॅन्टच्या मागच्या खिशात पाकीट किंवा पैसे ठेवू नका. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ सेवन करू नका. खोटे बोलत राहिल्याने आशीर्वाद निघून जात राहतात.
तर दररोज सकाळी जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा एक नवीन संधी घेऊन येतो आणि या दहा गोष्टी या संधीला तुमच्यासाठी सोनेरी भविष्यात बदलू शकतात. तर मित्रांनो, आजपासूनच आपण प्रयत्न करूया की या काही सवयी आहेत त्या आपण रोज आपल्या रोज आपण अंगीकारल्या पाहिजेत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.